दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आमदार सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्याकडे दक्षिण विधानसभेतील अनेक उपक्रमांबाबत समस्या व्यक्त केल्या. याची दखल घेत गुरुवारी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत पाहणी दौरा करून सूचना केल्या. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज तलावाची पाहणी करत गाळ स्वच्छतेबाबत सूचना करण्यात आल्या. विजापूर रोड परिसरामध्ये नाट्यगृह असावं या नागरिकांच्या मागणीचा आदर करत आमदार सुभाष देशमुख यांनी पाठपुरावा केला. त्यानुसार अशोकनगरकडून सुंदरमनगरच्या रस्त्यावरील पाण्याच्या टाकी शेजारील जागा पाहत नाट्यगृहाच्या उभारणीसाठी आराखड्याबाबत सूचना करण्यात आल्या. खेळाडूंच्या हितासाठी जलतरण तलाव आवश्यक आहे, याबाबत सुभाष देशमुख यांना अनेक क्रीडाप्रेमींनी विनंती केली होती. याबाबत आयटीआयच्या पाठीमागील जलतरण तलावाची पाहणी करत लवकरच हा जलतरण तलाव सुरू होण्यासाठी योग्य त्या सूचना दिल्या. जुळे सोलापूरच्या जीवनवाहिनीमध्ये अत्यंत महत्वाचा आसरा पुलाच्या कामाचा आढावा घेताना काम गतीनं करण्याच्या सूचना ठेकेदारांना देण्यात आल्या. त्यामुळेच जनहितासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी मांडलेल्या मुद्द्यांवर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तातडीनं कृती केल्याबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.